नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर एक दिवसाच्या गॅपनंतर मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करत आहे, कारण की रिझनच तसा आहे. दसऱ्याचा ब्लॉग काही अपलोड केला नाही, म्हणजे शूटच केला नाही, कारण की अचानक गावाकडे जायचं ठरवलं होतं. कारण की माझी जी पुतणी आहे तिचा बर्थडे पण होता त्याच दिवशी, ज्या दिवशी दसरा होता त्या दिवशी. आणि अचानक ठरलं की गावाला जायचं यावेळेस, म्हणून मग आम्ही गावाला गेलोत. आणि तसं तिथलंही काही ब्लॉग वगैरे शूट केलं नाही, कारण की अद्दूची तब्येत बिघडली आहे. म्हणजे ती छान खेळत आहे, पण तिला सर्दी, खोकला आणि प्लस ताप पण आलेलं. मग तिला अर्जंट दवाखान्यात नेलं आदल्या दिवशी, जायच्या आदल्या दिवशी दवाखान्यात नेलं. आणि दुसऱ्या दिवशी पुतणीचा वाढदिवस होता, म्हटलं चला, ती बोलावत होती की काकू काका या वाढदिवसाला, तर म्हणून तिकडे गेलेलो आणि दुसऱ्या दिवशीच परत आलो. म्हणून एक दिवस ब्लॉग आला नाही दसऱ्याच्या वगैरे. तरी तुम्हाला लेट मी विश करते दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हो, तर मी आता इथे बसली आहे. आमचं जेवण वगैरे सगळं आटोपलं, अद्दू झोपली आहे. मी आतल्या रूममध्ये व्हिडिओ शूट करते आहे. आणि मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अद्दूचे जे बर्थडे गिफ्ट्स आहेत ना, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तिला जास्त गिफ्ट आलेत नाही, पण जे आले ते खास आहे. मी तुम्हाला दाखवते काय काय गिफ्ट आले तिला. तर चला, मी गिफ्ट दाखवायला चालू करते. तर तिचा पहिला बर्थडे गिफ्ट तिच्या बडे पप्पा आणि बडी मम्मीकडून हा सुंदर असा ड्रेस. हा बघा, हा बेबी पिंक आणि लाईट स्काय ब्लू कलर आणि व्हाईट कलरमध्ये आहे, तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, आणि हे असे प्रिल्सवाले हात आहेत, स्लीव्स. आणि हे बघा, इथे फुलांचा पॅच आहे छान सुंदर. मग तीन हे दोन म्हणजे छोटे मोठे फुलं आहेत, छान पॅच आहे मोठा आणि असा आहे. आणि मागे बांधायला असे नाडे पण दिले आहे. ओव्हरऑल सगळा म्हणजे पूर्ण ड्रेस खूप सुंदर आहे आणि मऊ पण आहे, म्हणजे तिला घालायला इझी जाईल, ती इझिली वेअर करू शकेल आणि तिला चिडचिड पण होणार नाही. आता ती सध्या नेटवाले जे ड्रेसेस असतात ना ते घालायला नाही बघत. तर मग ताईंनी म्हणजे माझ्या जाऊंनी हा ड्रेस आणला आणि आम्हाला पण खूप आवडला हा ड्रेस. तर हा तिचा पहिला बर्थडे गिफ्ट. आणि दुसरा बर्थडे गिफ्ट क्यूट आहे खूप. <laughs> ही बघा, तिला मरमेड म्हणूयात, फिश ते म्हणजे खेळणं आहे. आणि ही अद्दूची एक फ्रेंड समजूयात, गारू, ती दिली. म्हणजे साईडला राहत होती त्यांनी, आता त्यांनी रूम चेंज केले पण जवळच राहतात. तर त्यांनी दिलेलं हे गिफ्ट खूप क्यूट आहे, मला खूप आवडलं आणि हे सगळ्यांनाच खूप आवडलं हा गिफ्ट. खूप सॉफ्ट आहे टॉय आणि दिसायला पण खूप क्यूट दिसत आहे. तर अद्दूला पण खूप आवडलं. तर हा दुसरा गिफ्ट. आणि तिसरा गिफ्ट आहे अद्दूकडे, हे खूप भरभरून आहेत तरी हा तिसरा गिफ्ट तिला मिळालं, पझल गेम. आणि काय म्हणतं, हा जो गिफ्ट आहे ना, म्हणजे साईडला ताई राहतात, अद्दूची खूप फेवरेट आहे ती, ती ताई दिली. आणि याच्यासोबत पुन्हा एक गिफ्ट दिलं ताईने, तिला दोन गिफ्ट्स दिले, हे आणि आपले जे खेळणी राहतात ना, भांडे, म्हणजे भातुकलीचे खेळ खेळतात आपण, भांडे, सगळं आपला किचन सेट, तर तो दिला. पण तो मला मिळत नाही आहे, मी कुठे ठेवलं घाईघाईमध्ये, मला वाटते अहो वगैरे दिवाणमध्ये टाकून ठेवले असतील बहुतेक, मला मिळत नाही आहे ते. पण तिथे सगळं किचन सेट आहे आपल्या लहान मुलींचे, तुम्हाला माहीतच असेल. ते कॉम्बिनेशन ब्लॅक आणि रेडमध्ये कॉम्बिनेशन आहे. मला उद्या वगैरे जर मिळालं, ते दिसलं तर मी तुम्हाला दाखवून देईन व्हिडिओमध्ये, पण आता सध्या भेटत नाही, तर म्हटलं असू द्या, आपण सांगूयात तोंडाने. तर तो एक गिफ्ट मिळाला आणि हा एक गिफ्ट मिळाला तिला. तर हे तर खूप सारे आहेत ऑलरेडी तिच्याकडे. असे दोन बंचेस मला वाटते आहे. एकदा एक मी घेतले आणि एक पहिल्या बड्डेला पण आला होता असा गिफ्ट. तर हा तिसरा झाला आता, तिला खूप सारे आहे, पण घेणाऱ्याला माहीत नसतो की हिच्याकडे काय आहे. तर आता ताईनं खूप लाडानं दिलं, खेळत आहे ती आता, ह्यालाच मी बाहेर ठेवलं आहे तिला खेळायला. आणि तो किचन सेट आहे ना, काढला नाही आहे सध्या तरी, कारण की ऑलरेडी तिच्याकडे एक किचन सेट आहे, ते खेळून झालं, ते आतमध्ये टाकून भरून ठेवलं, पण ते मी नवीनच ठेवलं, ते म्हटलं आता नाही काढूयात, नंतर काढूयात. तर हा एक गिफ्ट आला आहे आणि बस एवढेच गिफ्ट आहे मला तरी वाटते. आणि हो सॉरी, एक गिफ्ट आहे, माझ्या भावाने दिलं, खूप इम्पॉर्टंट आहे ते गिफ्ट, मी दाखवते तुम्हाला. तर मंडळी, जो माझ्या लहान भावानी अद्दूला गिफ्ट दिला ना, तो तुम्हाला खरंच दुसऱ्या व्लॉगमध्ये दाखवीन, कारण की आता आहे ना अद्दू झोपून आहे, तर मी इकडे बोलत आहे आणि ती उठत आहे, म्हणजे तिला थोडंफार आवाज जात आहे. पण ते दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि ती आहे ना खूप कामाची वस्तू आहे, जे अद्दूच्या एजमधले किंवा तिच्यापेक्षा मोठे एजमधले, म्हणजे ती आता तिला 2 वर्ष कंप्लीट झाले, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 6-7 वर्षपर्यंत तिला काम येऊ शकतं असं गिफ्ट आहे ते. तर ते गिफ्ट आहे ना मी तुम्हाला खरंच त्याचा स्पेशल व्हिडिओ बनवेन मी खरंच, कारण की लहान मुलासाठी खूप चांगली आणि यूजफुल गोष्ट आहे ती. तर त्याने ते गिफ्ट दिलं, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवणार. आणि बाकीची जी मंडळी आली होती बर्थडेला, सगळ्यांनी आहे ना पॉकेट्स दिले तिला, मणी <laughs> मणी दिले तिला. तर म्हटलं ते पण बेटर आहे. आणि ते आहे ना मी तिच्या गुल्लकमध्ये टाकले खरं तर, बाहेर ठेवले नाही, कारण की बाहेर ठेवले तर खर्च होतात म्हणूनच <laughs> ॲज युजल. तर ते तिच्या गुल्लकमध्ये टाकले, तिचे पैसे तिला सेफ ठेवले मी आहे. तर एवढे गिफ्ट आहे तिला. फक्त इथून किचन सेट मी तुम्हाला दाखवत नाही आहे तिचं अद्दूचं, कारण की ते मला वाटते दिवाणमध्ये ठेवलं असेल अद्दूच्या पप्पांनी. आणि हो, अद्दूच्या मामूनी पुन्हा एक तिला गिफ्ट दिलं, ते काय म्हणतात ड्रेस, जो अद्दूचा वाढदिवसाचा जो ड्रेस होता ना घालून होती तो ड्रेस तिच्या मामानेच घेऊन दिला होता. मी तुम्हाला दाखवलं होतं याच्या आधी, तो कधीच घालूनही दिला नव्हता तिला. आणि याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हा ड्रेस मी तिला बड्डेला घालून देईन बहुतेक, तर मी घालून दिला तिला आणि ती घातली, हेच खूप झालं, कारण की ती नेटचे ड्रेस आहे ना आजकाल घालायला बघत नाही, पण ती घातली बड्डे होतपर्यंत ती ठेवली, बराच वेळ होती त्या ड्रेसवर, तर बरं झालं. तो ड्रेस तिच्या मामाने घेऊन दिला, लहान मामांनी, आणि बाकीच्यांनी तर पैसेच दिले, म्हणजे पॉकेट दिलं. तर असा होता अद्दूचा बर्थडे गिफ्टचा ब्लॉग छोटासा. तर मंडळी, बर्थडेला आहे ना अहोंचे फ्रेंड्स आले होते सगळे, म्हणजे त्यांचा फ्रेंड सर्कल आला होता. तर त्यांनी आहे ना काही जणांनी पॉकेट्स आणि काहींनी मिळून आहे ना हा रिमोट कार घेतला अद्दूसाठी. मला लक्षातच नव्हतं हे दाखवायला, बरं झालं ब्लॉग शूट करता करताच मला आठवण आलं तर दाखवत आहे. पण हे मी आता चालू करणार नाही, मी चालू केलं तर तिकडे अद्दू उठेल आवाजाने आणि याचा खूप मोठा आवाज येतो म्हणून. आणि हा त्याचा रिमोट आहे. पण ट्विस्ट काही आहे ना, हाच बर्थडे गिफ्ट ज्यांनी आत्ता दिलं ना त्यांनीच हाच बर्थडे गिफ्ट तिचं पहिल्या बड्डेला दिला. त्यांना बहुतेक लक्षात नसेल, म्हणजे पहिल्या बड्डेला हाच गिफ्ट दिला आणि दुसऱ्या बड्डेला पण त्यांनी हेच रिमोट कारच अद्दूला गिफ्ट केलं. ते आधीच आहे ना आहे तिथेच पडून, ते मला वाटते खराब झालं बहुतेक ते, कारण की आता चालू केलं ना इथे छोटीशी बटन आहे, इथे आतमध्ये इथे छोटीशी बटन आहे. तर हे बघा चालू झालं, तर असं वाजतं ते. आणि हा त्याचा रिमोट आहे. तर पहिल्या बर्थडेला पण तोच गिफ्ट दिला, आत्ताही तोच गिफ्ट दिला. त्यांना लक्षात नसेल बहुतेक म्हणून दिला असेल, असो. तर हा गिफ्ट आहे, ती खेळते छान आता या, म्हणजे रिमोट कार पण खूप चांगली खेळते पकडूनही. तर हा होता छोटासा गिफ्ट अद्दूचा. पुन्हा आज आहे ना गावाला जाऊन आली ना मी, तर थोडं थकल्यासारखं वाटत आहे, म्हणून जास्त काही शूट करत नाही. आता बसल्या बसल्या शूट केला आहे. आणि हो, तसं अद्दूची तब्येत बरी नाही, तिला जास्त सर्दी झाली आहे, तिच्यामुळे चिडचिड चिडचिड करत आहे ती. आणि हो, मी याच्या आधी नवरात्रीचे पण ब्लॉग टाकले, तर तुम्हाला ते आवडले की नाही कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. यवतमाळची नवरात्री गाईज खरंच खूप सुंदर असते.
पाहण्यासारखं असतं, कारण की खूप लांब लांबहून लोक येतात ते बघायला, म्हणजे देवी बघायला, देवीचे दर्शन करायला. तर खूप मजा येते नवरात्रीला. पण नवरात्री आता संपली आणि ते मजेचे दिवसही गेले. पण मी ते सगळे मोमेंट आहे ना मी माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर केले आणि तुमच्यासोबत शेअर केले. तर तुम्हाला आवडले असतील तर प्लीज कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा आणि अद्दूचे गिफ्टसुद्धा कसे वाटले कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, स्वामी तुम्हाला सुख, शांती आणि समाधानी आणि निरोगी आयुष्य द्यावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि जे कोणी नवीन आले असाल प्लीज चॅनलवर, त्यांनी एकदा चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. Bye bye. Shri Swami Samarth.